गेल्या काही काळापासून मेळघाटामध्ये विकासाचे नाव बांधकाम या तत्वावर चालून बहुतांश विभागातील अधिकारी आणि कर्मचारी शासनाचा निधी व्यर्थ घालत असल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे, ज्यामध्ये सर्वात अग्रेसर जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभाग दिसून येत आहे. गेल्या 2 दशकामध्ये शासनाचा कोट्यावधी रुपयांचा निधी पाणी पुरवठा योजना साकारण्याच्या नावे खर्च करून सुद्धा Dharni तालुक्यातील राणीगाव हे गाव आजही पाणी टंचाईग्रस्त अवस्थेमध्ये असून राणीगाव येथील ग्रामस्थांची तहान कधी विझणार असा प्रश्न संबंधित विभागाकडे उपस्थित करण्यात येत आहे. Dharni मुख्यालयापासून जवळपास 45 किलोमीटर अंतरावर असलेल्या अतिदुर्गम राणीगाव या गावामध्ये गेल्या 2 दशकांपासून पिण्याच्या पाण्याकरिता नागरिकांना बारामाही भटकंती करावी लागते. उन्हाळ्यामध्ये तर नागरिकांना पिण्याच्या पाण्याच्या एका थेंबाकरिता थेट विहिरीमध्ये उतरून पाणी काबीज करावे लागते. राणीगाव येथील नागरिक आपले जीव धोक्यात घालून विहिरीमध्ये उतरून थेंब थेंब पाण्याकरिता संघर्ष करीत असल्याचे गेल्या काही वर्षांपासून दिसून येत आहे. दुसरीकडे केवळ विकासाचे नाव बांधकाम या तत्वावर चालून गावोगावी पाणी पुरवठा योजनेवर योजना, टाकीवर टाकी, विहिरीवर विहिरीचे बांधकाम करून केवळ शासनाचा कोट्यावधी रुपयांचा निधी कमिशनखोरीमुळे व्यर्थ घातला जात असल्याची चर्चा ग्रामीण भागामध्ये केली जात आहे. गेल्या 2 दशकांमध्ये जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाकडून राणी गावाची तहान विझविण्याकरिता शासनाचा कोट्यावधी रुपयांचा निधी खर्च करून विविध योजना साकारण्यात आल्या होत्या. मात्र सर्व योजना अपयशी ठरवून आजही राणीगाव पिण्याच्या पाण्याकरिता भटकंती करीत असल्याचे गंभीर चित्र दिसून येत आहे. संबंधित जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग धारणीद्वारे राणीगाव गावात पाणी पुरवठा योजना साकारण्याकरिता खर्च करण्यात आलेल्या निधीचा संपूर्ण तपशील जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी घेऊन गावाचे सद्यस्थितीचे निरीक्षण व परीक्षण करण्याची खरी गरज आहे. वस्तुनिष्ठपणे राणीगावात झालेल्या खर्चाबाबत चौकशी केली असता शासनाचा कोट्यावधी रुपयांचा निधी कमिशनच्या बळी पडल्याचे गंभीर चित्र समोर येण्याची दाट शक्यता आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.